आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पाण्याच्या ग्लासचा एक उपाय. अत्यंत सोपा साधा उपाय आहे. कोणीही आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी हा उपाय करू शकतात. आईने मुलांसाठी केला तरीही चालेल किंवा स्वतःसाठी तुम्ही हा करू शकता. घरातील इतर सदस्यांसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. खूप साधा सोपा उपाय आहे. फक्त आपल्याला एकच वस्तू यासाठी लागणार आहे, ती म्हणजे काचेचा ग्लास. लक्षात घ्या, या उपायासाठी आपल्याला काचेचा ग्लासच लागणार आहे. असं विचारू नका की स्टीलचा ग्लास चालेल का, फायबरचा चालेल का, तर आपल्याला फक्त आणि फक्त काचेचा ग्लास लागणार आहे. या उपायाकरिता तुम्ही काचेचा ग्लास आणून ठेवू शकता. त्यावरती थोडीशी डिझाईन असेल तरीही चालेल, पण शक्यतो असा ग्लास घ्या की तो ट्रान्सपरंट असावा आणि कमीत कमी डिझाईन त्याच्यावरती असावी, असा ग्लास आपल्याला शक्यतो घ्यायचा आहे. आता आपण बघूया की हा उपाय कोण कशासाठी करू शकतं. समजा तुमच्या घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती आहे, तिला खूप दिवसांपासून बरं वाटत नाही आहे, आजारपण आहे, तर त्या व्यक्तीसाठी तुम्ही करू शकता. किंवा मुलं अभ्यास करत नाही आहेत किंवा ती वाईट मार्गाला लागलेली आहेत, मुलांना नोकरी लागत नाही आहे किंवा लग्न जमत नाही आहे किंवा मग घरामध्ये अजून इतर काहीतरी तुम्हाला प्रॉब्लेम आहे, स्वतःविषयीची काहीतरी इच्छा आहे, स्वतःला नोकरी लागत नाही आहे किंवा घरातील सदस्यांविषयीची इच्छा असेल, काहीही तुम्ही तुमची इच्छा असेल तर ती इथे मागू शकता. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, एक ग्लास घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्यायचं आहे. जे आपण पाणी पितो रोज ते पाणी घ्या. फिल्टरचं असेल तर फिल्टरचं घ्या किंवा जे तुम्ही पाणी पिण्यासाठी रोज वापरताय ते या ग्लासमध्ये पूर्ण भरून घ्यायचं आहे. त्यानंतर तो ग्लास भरून घ्यायचा आणि त्या ग्लासकडे बघून तुम्हाला तुमच्या इष्टदेवतेचं स्मरण करायचं आहे किंवा तुमच्या कुलदेवतेचं स्मरण करायचं आहे किंवा मग ओम गं गणपतये नमः या मंत्राचं तुम्हाला जप करायचा आहे. तुम्हाला दुसरा कुठलाच मंत्र आठवत नसेल तर गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे त्या पाण्याकडे बघून. म्हणजे ग्लास घ्यायचा, उजव्या हातामध्ये तो पकडायचा, त्या पाण्याकडे बघून ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुमच्या कुलदेवीचा तुम्ही करू शकता या पाण्याकडे बघून जप, किंवा मग इष्टदैव तुमचे गुरु कोण असतील त्यांचा तुम्ही जप करायचा आहे 5 मिनिटं. म्हणजे काय होतं, जेव्हा आपण या पाण्याकडे बघून या मंत्राचा जप करतो तेव्हा ते पाणी जे आहे तर ते अभिमंत्रित होत असतं. त्यामुळे बघा, एक प्रकारची ऊर्जा त्या पाण्यामध्ये निर्माण होते आणि त्यानंतर तुम्हाला जी काही इच्छा असेल तुमची ती बोलून दाखवायची. आता समजा तुमची मुलं खूप हट्टीपणा करत आहेत तर तुम्हाला हा मंत्र झाल्यानंतर काय म्हणायचं आहे, त्या पाण्याकडे बघून असं म्हणायचं की माझा मुलगा खूप चांगला वागत आहे, तो हट्टीपणा करत नाही, छान अभ्यास करत आहे, असं तुम्हाला पॉझिटिव्ह बोलायचं आहे. लक्षात घ्या, पॉझिटिव्ह तुम्हाला बोलायचं आहे. तुम्ही असा ग्लास हातात घ्या आणि अशा साईडने तुम्ही त्या पाण्याकडे बघून बोलू शकता किंवा हातामध्ये घेऊन असं पाण्याच्या वरून तुम्ही हे बोलू शकता. फक्त पाण्याकडे तुमची दृष्टी पाहिजे आणि खूप पॉझिटिव्ह तुमची एनर्जी पाहिजे की बाबा हे काम माझं झालेलं आहे. मुलं हट्टीपणा करत आहेत, ऐकत नाही आहेत, तर तुम्हाला काय म्हणायचं आहे, माझा मुलगा किंवा मुलगी अजिबात हट्टीपणा करत नाही आहे, माझं सर्व काही ते ऐकतायत, मला कुठल्याही गोष्टींचा त्रास होत नाही आहे, असं तुम्हाला पॉझिटिव्ह ती गोष्ट झालेली आहे असं तुम्हाला तिथे बोलायचं आहे पाण्याकडे बघून मंत्र म्हणून झाल्यानंतर. आता समजा तुम्हाला प्रमोशन होत नाही आहे जॉबमध्ये, तर मंत्र म्हणायचा तुम्ही इष्टदेवतेचा किंवा गणपती बाप्पांचा तुम्ही म्हणायचा आहे मंत्र आणि त्याकडे बघून, पाण्याकडे बघूनच तुम्हाला काय म्हणायचं आहे, माझं प्रमोशन झालेलं आहे, माझी पगारवाढ झालेली आहे किंवा माझे अडकलेले पैसे मिळालेले आहेत, पैसे अडकलेले असतील तर तुम्ही असं म्हणू शकता, किंवा मला धनप्राप्ती झालेली आहे, माझा व्यवसाय खूप छान चालत आहे, मला कुठलाही मानसिक त्रास होत नाही. समजा तुम्हाला एखादा त्रास होतोय, मानसिक त्रास होतोय, शत्रूंचा त्रास होतोय, तर कोणीही माझा शत्रू नाही. जो कोणी त्रास देत आहे तुम्हाला शेजारी पाजारी, तर तुम्ही म्हणू शकता की अमुक धमुक हे जे शेजारी आहेत ते मला त्रास देत नाहीत. किंवा घरातील व्यक्ती एखादी आजारी आहे त्यांच्यासाठी तुम्ही करताय, तर ही ही व्यक्ती संपूर्ण बरी झालेली आहे, तिला खूप छान वाटत आहे, किंवा तुम्ही इतर तुमची कुठली इच्छा असेल ती देखील इथे मागू शकता. आणि असा हा उपाय झाल्यानंतर काय करायचं, ते जे पाणी आहे ते समजा मुलांसाठी तुम्ही हा उपाय केलेला आहे, मुलं हट्टीपणा करत आहेत किंवा खूप कष्ट करून देखील आपल्या मुलाला मुलीला अभ्यासात यश मिळत नाही, तर समजा त्यांच्यासाठी तुम्ही केलेलं आहे आणि तुम्ही बघून काय म्हणलेलं आहात, माझ्या मुलाला मुलीला अभ्यासात खूप चांगलं यश मिळालेलं आहे, खूप प्रगती होत आहे तिची किंवा त्याची. मग हे अभिमंत्रित झाल्यानंतर तुम्हाला हे पाणी काय करायचं आहे, त्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. तुम्ही स्वतःसाठी उपाय केलेला असेल, स्वतः तुम्हाला हे पाणी पिऊन टाकायचं आहे. आता एकाच वेळेला हे पाणी पिणं शक्य नाही, तर तुम्ही काय करा, मुलांच्या बॉटलमध्ये ते भरून द्या, ते थोडं थोडं पाणी पितील, किंवा मग घरीच तुम्ही बॉटल अशी भरून ठेवा, थोडं थोडं त्यांनी दिवसभरात ते संपवलं पाणी तरीही चालेल. स्वतःसाठी केलेला असेल उपाय, स्वतः तुम्ही ऑफिसला जात असाल तर ऑफिसच्या त्या पाण्यामध्ये बॉटलमध्ये हे पाणी मिक्स करा आणि ते तुम्ही घेऊन जा. फक्त काळजी एवढी घ्या की ते पाणी तुम्ही स्वतःच पिलं पाहिजे.
लक्षात घ्या, एकाच वेळी हे पाणी संपवलं पाहिजे असं काही नाही. थोडं थोडं करून तुम्ही संपवलं हे पाणी तरी चालेल. स्वतःसाठी असेल उपाय तर स्वतः हे पाणी तुम्ही पिऊन टाकू शकता किंवा मुलं अगदीच लहान आहेत, छोटी आहेत तर तुम्ही मुलांसाठी जे उपाय केलेला आहे ते पाणी स्वतः पिऊ शकता. मुलं बाहेरगावी आहेत, मुलांसाठी तुम्ही हा उपाय करत आहात तर काय करा, त्यावेळेस जे तुम्ही उपायाचं पाणी केलेलं आहे ते तुम्ही स्वतः पिऊ शकता, काहीही हरकत नाही. हा उपाय तुम्ही कितीही वेळेस करू शकता, याला कशाचं बंधन नाही आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या शरीरामध्ये एक पॉझिटिव्हिटी तयार होते. आपलं जे माइंड आहे ते पॉझिटिव्ह फील करतं. त्यामुळे बघा, आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामाला जाताना देखील हा उपाय करू शकता. खूप महत्त्वाचं काम आहे, त्यासाठी जाताना तुम्ही आधी हा उपाय करून जा. हे पाणी जे आहे तुम्ही सोबत न्या किंवा ते पिऊन जा. याने नक्कीच बघा आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. कारण कामामध्ये यश मिळण्यासाठी आपल्यामध्ये स्वतःमध्ये पॉझिटिव्हिटी असणं खूप महत्त्वाचं आहे. जर आपण एखाद्या कामाला निगेटिव्ह विचार करून गेलो तर ते कधीच सक्सेस होत नाही. जेव्हा आपण पॉझिटिव्हिटीने जातो तेव्हाच त्या कामामध्ये आपल्याला सक्सेस मिळत असतं. तर बघा, अवश्य हा उपाय सर्वांनी करा. कोणासाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. मुलं खूप छोटी असतील, बाहेरगावी असतील, त्यांच्यासाठी तुम्ही करणार असाल उपाय तर ते पाणी जे आहे ते तुम्ही स्वतः पिऊन टाकलं तरीही चालेल. आणि मुलांना जर तुम्ही देत असाल तर काय करा, शक्यतो ते पाणी घरच्या घरी संपवण्याचा प्रयत्न करा, कारण ते पाणी आपलं आपण स्वतःच प्यायचं किंवा मुलांनीच प्यायचं, बाहेरच्या इतर कोणाला द्यायचं नाही. तुम्ही दिवसभरात कधीही हे पाणी संपवू शकता. महिलांनी पिरियड्समध्ये फक्त हा उपाय करू नका, बाकी तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. संकल्पयुक्तच करावा असं काही नाही, 21च 11 दिवस असं काही नाही. तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही करू शकता. जर तुम्हाला असं वाटलं की आता मला हा उपाय बास आहे किंवा फरक पडलेला आहे तर तुम्ही तो थांबवू शकता. पुन्हा सुरू करायचा असेल तर तुम्ही तो पुन्हा सुरू करू शकता. कुठल्याही वारी कुठल्याही वेळी तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्ही देवघरासमोर बसू शकता किंवा घरात कुठेही बसा, फक्त दक्षिणेला तोंड येणार नाही याची काळजी घ्या. तर आपल्याला हा व्हिडिओ जो आहे तो नक्की जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे बऱ्याच जणांना याचा यूज होईल.